त्याच्यामध्ये काय होत आहे, कधी कधी जोड शब्द आलेले असतात. काय मराठीत कसे जोड शब्द असतात, तसे इंग्लिशमध्ये पण काय असतात, जोडून आलेले साऊंड साऊंड असतात. म्हणजे दोन शब्द एकत्र आलेले असतात, त्यांना काय बोलतात? blends बोलतात. blends बोलतात. मग ते ब्लेंड्सचा साऊंड आपण कसा वाचायचा ते तुम्हाला शिकवते मी, बरोबर? मग बघा रे, अं, इथे काय दिलंय? एंडिंग blends. एंडिंग blends म्हणजे शेवटी येणारे. एंडिंग म्हणजे शेवट आणि blends म्हणजे जोडून आलेले साऊंड. म्हणजे बघा रे, प्रत्येक स्पेलिंगमध्ये एखाद्या वेळेस दोन शब्द एकत्र वाचायचे असतात, ते कसे वाचायचे ते तुम्हाला शिकवते. बघा, लेसन आपण किती शिकवणार आहे? बेचाळीस, फोर्टी टू. बघा रे, एन डी हा पण शब्द वाचला अक्षर एन डी. मग एन म्हणजे काय रे?
न.
न. आणि डी म्हणजे ड.
ड.
मग आपण दो दोघांना एकदम वाचायला झालं तर काय येईल रे? न आणि ड चा साऊंड होईल, म्हणजे न ड असं वाचतो ना आपण, ड असं वाचतो, बरोबर? एन आणि डी, एन डी दोन्ही एकदम वाचतो, परंतु असं वाचायला जड जातो. जर त्याला जर आपण पुढे ए लावला, ए म्हणजे ॲ आणि एन डी अँड. काय झाला? अँड, बरोबर? इथं बी आहे, बीचा ब, त्याला ए लावला, झाला बॅ, एन डी बँड.
Band.
न चा आणि ड चा साऊंड होतो, शेवटी येणार आहे ना काय जोड शब्द हे. बघा बरं, लँड.
Land.
परत बघा रे, हा ई एन डी एन, मग ई म्हणजे ए आणि एन डी म्हणजे न चा आणि ड चा साऊंड, बरोबर? मग काय झाला? एंड,
End.
Bend.
Bend.
M आणि ई मे झाला, एन आणि डी मेंड.
Mend.
हा से, यस म्हणजे स, त्याला ई लावला से, एन डी सेंड.
Send.
पुढे टी म्हणजे ट, त्याला ई लावला टे आणि एन आणि डी टेंड.
Tend.
पुढे आर म्हणजे र, त्याला ई लावला रे आणि एम म्हणजे आणि डी म्हणजे रेंड.
Rend.
म्हणजे हे शेवटी येणारे काय आहेत? blends आहेत. blends म्हणजे जोड, जोड साऊंड, बरोबर? blends म्हणजे काय? जोड साऊंड, म्हणजे जोड, जोड येणारे शब्द, जोड, जोडून येणारे. परत बघा, हा बी ओ एन डी म्हणजे बॉन्ड, म्हणजे बॉन्ड, बॉन्ड झाला. मग त्याचा एफ ला ओ लावला, झाला फो आणि एन डी फॉन्ड, काय आला? फंड. परत हा पी म्हणजे प, त्याला ओ लावला पॉन्ड आणि हा फंड झाला. हा साऊंड जरा वेगळा होतो, हा काय झाला? फंड. समजला तुम्हाला? एंडिंग.